तर हा पापड पहा मित्रांनो, ज्यावेळेस आपण तेलात टाकतो तो एक पट नाही 4 ते 5 पट फुलून मस्तपैकी असा तेलाच्या वरती येतो. व त्याचबरोबर आपण आज कुकरची एका शिट्टीमध्ये साबुदाणा बटाटा पापड बनवून घेणार आहोत. अगदीच खुशखुशीत असेल व तुम्ही याचा आवाज पहा, यावरूनच कळतं की पापड आपला किती मस्त झालेला आहे. तर चला उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर इथे आपल्याला सर्वात आधी घ्यायचा आहे साबुदाणा. मी इथे 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा घेते. मित्रांनो, तुम्ही इथे कमी प्रमाणात सुद्धा साबुदाणा घेऊ शकता. तुम्हाला जेवढे साबुदाणा बटाटा पापड बनवून घ्यायचे तुम्ही तेवढा साबुदाणा इथे घेऊ शकता. आता हा साबुदाणा आपण एका कढईमध्ये किंवा एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला स्वच्छ पाणी टाकून फक्त 2 ते 3 पाण्याने हलक्या हाताने इथे साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. खूप जास्त चोळून चाळून आपल्याला इथे साबुदाणा नाही धुवायचा, एकदम हलक्या हाताने साबुदाणा आपल्याला इथे धुवून घ्यायचा आहे. आता धुवून घेतल्यावरती यामध्ये जे काही पाणी आहे ते फेकून देऊयात आणि दुसरं आपल्याला भिजत घालण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला भिजत घालण्यासाठी साबुदाण्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. मित्रांनो, साबुदाणा पाण्यावरती तरंगेल एवढं आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा भिजत घालण्यासाठी एवढं पाणी टाकून घ्यायचं. तर इथे साबुदाणा भिजत घालण्यासाठी पाणी टाकून झालं की आपल्याला लगेचच एक झाकण ठेवून साधारण 8 तासाकरिता साबुदाणा भिजत घालण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे. तर आता इथे 8 तास झालेले आहेत आणि साबुदाणा देखील अगदीच व्यवस्थित भिजून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा अगदीच मोकमोकळा झालेला आहे, कोणताही साबुदाणा एकमेकांना चिटकलेला नाही आहे. परफेक्ट आपल्याला अशाच पद्धतीने साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. तर आता हाताच्या मदतीने आपण हे सर्व साबुदाणा मोकळा करून घेऊयात. आता आपल्याला भिजत घातलेला साबुदाणा एका कोणत्याही वाटीच्या मदतीने मोजून घ्यायचा आहे किंवा पातेल्याच्या मदतीने मोजून घ्यायचा आहे. मित्रांनो, साबुदाणा यासाठी मोजून घ्यायचा आहे, आपण याच वाटीच्या मदतीने जेवढा साबुदाणा भरला त्याच वाटीने आपण दुप्पट पाणी वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. ही दुसरी वाटी साबुदाण्याची, ही तिसरी वाटी साबुदाण्याची व त्याचबरोबर ही चौथी वाटी साबुदाण्याची. तर इथे कंप्लीट 4 वाटी साबुदाणा भरून झालेला आहे. तर मित्रांनो, 4 वाटी साबुदाण्याला इथे आपल्याला 7 ते 8 वाटी पाणी टाकून घ्यायचे. जर समजा 8 वाटी साबुदाणा भरला गेला, जर तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात साबुदाणा घेतलात तर 8 वाटी साबुदाणा भरला तर तुम्हाला तिथे 16 वाटी पाणी टाकून घ्यायचे. म्हणजे थोडक्यात काय, जेवढा साबुदाणा त्याचं दुप्पट आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर आता मी इथे फक्त 7च वाटी पाणी टाकून घेते. जर मित्रांनो आपल्याला असं वाटलं 8वी वाटी पाणी टाकून घेण्याची गरज आहे तरच आपण 8वी वाटी पाण्याची टाकून घेऊयात, पण इथे 7 वाटीच पाणी लागतं. 7 वाटी पाणीमध्ये अगदीच साबुदाणा ट्रान्सपरंट बनून तयार होतो. त्यामुळे आता लगेचच 7 वाटी पाणी टाकून झालं की मी इकडे बटाट्याच्या वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि इथे एक खिसणी घेतलेली आहे आणि त्या खिसणीच्या मदतीने आपल्याला बटाटा लांब लांब आकारामध्ये खिसून घ्यायचा आहे. मित्रांनो, आडवा न कापता उभ्या आकारात आपल्याला बटाटा खिसून घ्यायचा आहे, जेणेकरून असं बटाट्याचं लांब खीस तयार होईल. आता इथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, खिसून घेतलेला बटाटा आपल्याला म्हणजेच बटाट्याचे खीस साधारण 6 ते 7 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जर आपण या बटाट्याच्या खीसला व्यवस्थित नाही धुवून घेतला तर आपले साबुदाणा बटाटे पापड लाल दिसतात. त्यामुळे इथे आपल्याला साबुदाणा बटाटा पापड पांढरे शुभ्र दिसण्यासाठी बटाट्यामधले जे बटाट्याच्या खीसमधले जेवढे काही स्टार्च आहेत ते निघेपर्यंत आपल्याला 7 ते 8 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं, जेणेकरून असं पांढरं शुभ्र बटाट्याचं खीस दिसायला लागतं. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला बटाट्याचं खीस साधारण 7 ते 8 वेळेस धुवून घेणं गरजेचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता स्टार्चचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, म्हणजेच बटाट्याचं खीस अगदीच पांढरं शुभ्र तयार झालेलं आहे. आता आपण हे बटाट्याचे खीस लगेच आपण ज्या कुकरमध्ये साबुदाणा व पाणी टाकून घेतलेलं आहे त्यामध्येच आपल्याला हे बटाट्याचे खीस टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला फक्त इथे 1.5 चम्मच मीठ म्हणजेच उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला मिठाचं प्रमाण अगदीच कमी ठेवून घ्यायचं आहे. बरेचशे वेळेस काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस पापड सुकतात ना त्यावेळेस पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि जर आपण ऑलरेडी मीठ जास्त वापरलं गेलं तर पापड खारट लागण्याची शक्यता असते. तर थोडक्यात काय, तर आपल्याला मिठाचं प्रमाण कमी वापरायचं आहे. लगेचच कुकरचं झाकण लावून फक्त आपल्याला एक शिट्टी होईपर्यंत स्लो फ्लेमवरती साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. मित्रांनो, फक्त एक शिट्टीमध्ये साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट बनवून तयार होतो. आता इथे आपल्याला फक्त प्रेशर कुकरची एकच शिट्टी करून घ्यायचं आहे. एक शिट्टी झाली, गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आणि कुकरचं झाकण लगेच न उघडता कुकरची हवा ॲटोमॅटिक जाईपर्यंत वाट बघायची. ज्यावेळेस असं वाटलं की कुकरमधली पूर्णपणे हवा गेलेली आहे त्यावेळेस आपण कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आणि एका पळीच्या मदतीने हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं साबुदाण्याच्या पापडचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम असेपर्यंतच आपल्याला पटापटा पापड टाकून घ्यायचे आहेत. आता मी आलेली आहे टेरेसवरती आणि टेरेसवरती मी एक प्लास्टिकची शीट अंथरून घेतलेली आहे. त्याच प्लास्टिकच्या शीटवरती आपण हे साबुदाणा पळी पापड बनवून घेत आहोत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पळीने मी ज्यावेळी साबुदाणाचं मिश्रण टाकते ते अलगदपणे स्प्रेड होतंय, जास्त मेहनतसुद्धा करण्याची गरज नाही. तर अशाच पद्धतीने आपण अर्धा किलो साबुदाण्यामध्ये जवळपास 60 ते 70 पळी पापड बनवून घेतलेले आहेत. तर हे पहा, कडकडीत मी 2 दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहेत हे साबुदाणा बटाटा पापड. आता आपल्याला हे साबुदाणा बटाटा पापड स्टोअर करायचे असतील तर कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचे. त्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करायचे, जेणेकरून 1 ते 1.5 वर्ष हे पापड खराब होत नाही. आता मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा बटाटा पापड मस्त चौपट पाचपट फुललेला आहे. खूपच मस्त असा बनवून तयार झालेला आहे, अगदीच पांढरा शुभ्र. मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत चला आणि कॉमेंट नक्की करा. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये.